नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण एक मस्त असं क्रिस्पी gilkyanchi bhaji बनवूया. एकदम कमी इंग्रेडियंट वापरून आपण बनवत आहोत. इथे आपण दोन वाटी बेसन आणि थोडंसं ओवा असं हातावर चोळून टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि इथे आपण दोन चम्मच तिखट टाकत आहोत आणि असं हे सुक्कंच आधी आपण हे मिक्स करून घेऊया. खूपच मस्त ही भजी लागते. आपण इथे सोडा वगैरे काही वापरलेलं नाही आहे. आता आवश्यकतेनुसार आपण याच्यात पाणी टाकून थोडं थोडं असं बॅटर तयार करून घेऊया. हे आपलं जसं इडलीचं पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे गुठल्या न बांधता आपण हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही भजी खूपच कुरकुरीत आणि खूपच मस्त लागते. थोडीशी बारीक चिरून आपण इथे कोथिंबीर टाकलेली आहे. नक्की एकदा करून बघा अशा प्रकारे. इथेपर्यंत तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर प्लीज सर्वांनी लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इथे थोडंसं आपण हिंग टाकलेलं आहे आणि ते पण आपण इथे चांगलं असं मिक्स करून घेत आहोत. आपला इथे बॅटर रेडी आहे. आता हे गिलकेंना आपल्याला साल काढायची नाही आहे. अशा प्रकारे आपण इथे क्रॉसमध्ये पातळ पातळ असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. बघा, मस्त असं पातळ हे आपले स्लाइस आणि मोठे पण क्रॉस केल्यावर स्लाइस कसे असे मोठे दिसतात, म्हणून आपल्याला हे क्रॉस कटिंग करायचं आहे. बघा, असे पातळ हे बघा, आपण आता इथे गोल करून बघूया. बघा, गोल आपण कटिंग केल्यावर हे अगदी बारीक बारीक अशी ही भजी होते, म्हणून आपण ह्याला क्रॉस केलं की भजी ही मोठी दिसते अशी आणि तळायलाही सोपं जातं. म्हणून तुम्हीही जेव्हा gilkyanchi bhaji कराल तेव्हा अशा प्रकारे गिलक्यांची कटिंग करा, म्हणजे भजी तळायलाही सोपं आणि दिसायलाही छान दिसतं.
मस्त अशी ही आपल्या दोन गिलक्यांची मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे. साल न काढता आपण हे भजीसाठी वापरायचं आहे, कारण ही खूपच अशी कवळी साल असते. आपण ही भजींबरोबर खाण्यासाठी थोड्या हिरव्या मिरच्या तळत आहोत. मिरची अख्खी न टाकता एकातून दोन असे तुकडे करूनच आपल्याला ही मिरची तळून घ्यायची आहे. मस्त असं हे जास्त आपल्याला नरम होईपर्यंत तळायचं नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण ही मिरची तळून घेतलेली आहे. आता आपण इथे भजी सोडूया. बघा, अशा मोठे पीस असले की पटापट आपल्याला हे भजी असे तळता येतात. तेल तापल्यावर आपण इथे गॅस मीडियम करायचा आहे आणि भजी सोडायचे आहेत. एक साईडने तळून झालं की मग परतवायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मस्त भजी अशी कुरकुरीत दिसते आणि अगदी सोपी रेसिपी आहे आणि पटकन होणारी पण आहे. ह्याला जास्त वेळ लागत नाही आहे. अशा दोन्ही बाजूनी आपण मस्त असं कुरकुरीत तळून घेऊया. वरण भात तूप आणि gilkyanchi bhaji, वाव, खूपच छान लागते ही भजी. आणि हे कमी साहित्यामध्ये आपण जास्त मसाले न वापरता ही भजी बनवलेली आहेत. तरी नक्की तुम्ही ट्राय करा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नेहमी खात राहा. Thank you. हे बघा, मस्त अशी गरम गरम gilkyanchi bhaji आणि वरून मिरची. बघा कशी मऊ अशी आतमध्ये गिलके शिजलेले आहेत. खूपच छान ही भजी लागते. Wow, bye bye, take care.